आज आपण चविष्ट आणि अगदी नवीन तोंडात टाकताच विरघळणारे असे उपवासाचे लाडू बघणार आहोत. पंधरा दिवस फ्रीजशिवाय तुम्ही हा स्टोअर करून खाऊ शकता. हा लाडू आपण गुळात केल्यामुळे उपवासाच्या दिवसांमध्ये खूपच शक्तिवर्धक आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम गॅसवर पॅन छान गरम करून घेतलेला आहे आणि लाडू बनवताना घेतलेलं सर्व साहित्य घरातील एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. अगदी मस्त असे तुमचे देखील लाडू तयार होतील. सुरुवातीला मोठ्या आचेवर पॅन चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि साबुदाणा घातल्यावर गॅस फ्लेम लो करून पंधरा मिनिटं कुरकुरीत होईपर्यंत तळापासून सोनेरी रंगावर भाजून घेऊया. आता तुम्हाला जर का साबुदाणा आवडत नसेल तर राजगिरा घेऊन लाडू बनवू शकता. राजगिरा चांगला फुलवून अगदी सारख्याच पद्धतीने वापरू शकता. हा राजगिरा तुम्हाला किराणा दुकानात सहज अवेलेबल होईल. हा साबुदाणा साधारण पंधरा मिनिटं सोनेरी रंगावर छान भाजून घेतलाय. एक दाणा खाऊन बघायचा, कुरकुरीत लागला म्हणजे आपला साबुदाणा भाजून तयार आहे असं समजायचं. असा हा साबुदाणा भाजून एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता ज्या कढईमध्ये आपण साबुदाणा भाजून घेतला त्याच कढईमध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. सुकं खोबरंसुद्धा आपण तळापासून ढवळून दोन मिनिटं भाजून घ्यायचं. सुकं खोबरं लाडवासाठी खूप जास्त भाजायचं नाही, नाहीतर लाडू चवीला कडवट लागू शकतात. हलक्याशा सोनेरी रंगावर खोबरं छान भाजून घेतल्यामुळे यातला सर्व कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता साबुदाणा थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं कोरडं भांडं घेऊन त्यात आपण काढून घेऊया. भांडं कोरडं असेल म्हणजे लाडू बरेच दिवस टिकतात, खराब होत नाहीत. आता अगदी बारीक याची पावडर करून घेतलेली आहे, जमेल तितकी बारीक पावडर करायची. आता हे पीठ आपण पुन्हा भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये चार टेबलस्पून म्हणजेच पाव कप साजूक तूप घालून तयार केलेलं साबुदाणा पीठ या कढईमध्ये टाकून तुपामध्ये छान खमंग परतून घेणार आहोत. तुपामध्ये तळापासून हे पीठ सतत ढवळून घ्यायचं आहे. साबुदाणा पीठ एक सात आठ मिनिटं छान खमंग भाजून घेऊया. असं पुन्हा पीठ तुपामध्ये परतून घेतल्यामुळे काय होतं की लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते आणि शिवाय खाताना बिलकुल कच्चट लागत नाहीत. आता आठ मिनिटं मी हे परतून घेतल्यानंतर पिठाचा रंग हलकासा बदललेला आहे. आता हे भाजलेलं पीठ एका बोलमध्ये काढून गार करायला ठेवूया. थोड्याच वेळात हे पीठ आता पूर्णपणे गार झालेलं आहे. आता या पिठात टाकूया भाजून ठेवलेलं सुकं खोबरं. यानंतर बारीक चिरलेला एक कप गूळ घालूया.
गूळ एकदम बारीक करून घ्यायचा आहे तरच तो यात छान एकजीव होतो. आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर का उपवासाला ड्रायफ्रूट्स खात असाल तर ह्या स्टेजला घालू शकता. सर्व जिन्नस मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेणार आहे, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होईल आणि गूळही अगदी बारीक होईल. मिक्सर सलग न ठेवता चालू बंद चालू बंद करून असं हे मिश्रण फिरवून घेणार आहोत. मिक्सर सलग ठेवला तर मिक्सर गरम होऊन गुळाला पाणी सुटेल. लाडूचं सर्व मिश्रण मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आपल्याला पाहिजे तसं मिश्रण तयार झालेलं आहे. मी सगळ्यात शेवटी एक चमचा तूप घातलेला आहे. मिश्रण पुन्हा असं हाताने छान चोळून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी असं तूप घातलं म्हणजे लाडवाला छान तुपाचा फ्लेवर येतो आणि छान बाइंडिंग देखील येतं. लाडू वळताना हाताला पीठ बिलकुल चिटकत नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या मंडळींना आवर्जून सांगत असते. व्यवस्थित लाडवासाठी आपलं पीठ तयार झालं आहे. हाताने असं दाबून बघितलं तर छान गोल असा याचा गोळा तयार होतो. आता या स्टेजला तुम्हाला लहान, मोठा, मध्यम जो आकार आवडत असेल त्या आकाराचा लाडू गोलाकार फिरवून असा वळवू शकता. सर्व साहित्यामध्ये चांगले मोठ्या आकाराचे सात आठ आणि लहान लहान केले तर पंधरा सोळा लाडू तयार होतात. असे सारख्याच पद्धतीने हे लाडू आपण वळवून घेऊया. आपण जे प्रमाण घेतलं आहे त्या प्रमाणात सात आठ लाडू तयार होतात. जर एक लाडू तुम्हाला मी कट करून दाखवणार आहे. अगदी परफेक्ट, मस्त, खुसखुशीत आणि अगदी सॉफ्ट असा झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा असा हा उपवासाचा एक महिनाभर खराब न होणारा लाडू तुम्ही सुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू एका जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.